तर बघा काम. बाबा तुम्ही नाही जावास? हा मंगळवार कसला धुमसू आणा निसता इकडं धुमसू आला घेतले काम. मामा का पाहिजे तुला? हा नाही मॅकडॉल. बंट्या शिवा दे बंट्या, यो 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 शिव दे मी आव याला उचलून नाही ये.
नाही रे, मारला मारला नाही.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप सारं प्रेम दिलंय मागच्या ब्लॉगला, त्याबद्दल खरंच मनापासून आभार आपल्या सर्वांचं. आणि आज आहे हनुमान जयंती, तर हनुमान जयंतीच्या आपल्या सर्वांना माझ्या करणं खूप खूप शुभेच्छा. आज आहे तीस गावची पालखी सुद्धा निघते, जरीमरी आईची जत्रा चालू होते आजपासून. सो आम्ही चाललोय पालखीसाठी आज, आणि उद्या पण जाऊ, उद्याचा पण ब्लॉग येईलच. पण आज पालखीला जी मजा असते ना ते आज आपल्याला पूर्ण कॅच करायची आणि आपल्या एक आठवणीमध्ये फिट करायची आणि तुम्हा सगळ्यांना दाखवायची पण आहे. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जर ब्लॉग आवडेल तरच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नाही सबस्क्राईब आवडला तर करा, नाही तर लाईक करायला काय जातोय भाई, करा. सबस्क्राईब करायला बी काही नाही जात, पण आवडला तर करा, अशी काही बळजाबरी नाही आहे. चला जाऊ चला. आणि फर्स्ट टाइमच थ्री सिक्स्टी जिम्बल लावलाय मी, एकदम क्लास फुटेज येणार आहे, एकदम क्लास स्टँडमध्ये करताय बघा. असा कार्यक्रम आहे पूर्ण. थांबा, सेटअप आता आपलं दिसणार ना, पण फ्लॅश पूर्ण टोटल लावले ना म्हणून पूर्ण असा हँडल होतो, ह्यो फिरतो अख्खा गोल थ्री सिक्स्टी. सो जाऊन दे, आता सध्या मी फ्लॅश बघा किती लावलात, जे बातच वेगळी करून ठेवले. विषय खोल आहे हर्ष पाटीलचा, तुम्हाला माहिती आहे. चला पैसा तवरा येतो ना म्हणून नवरा खर्च. चला चला काहीच या मंचुरियन खायला याचे पैसे परत जीपे न होत, आज पैसे काढलं.
गांधीजी पेठ. अरे भाई
तुम्हाला माहित नाही पर्सनल गोष्टी आमच्या पर्सनल आहेत, म्हणून त्यांनी आता मगाशी एक ठिकाणी आम्ही अंजीरवाली कुल्फी खाली, लगेच त्यांनी इथं पैसे भरले ना, आता आम्ही इथे काय मंचुरियन खाणार.
पैसा काय नाही. आम्ही जेवलेलं घरच्या, मला खाची बी इच्छा नव्हती, तुझ्यासाठी खातो मी.
<laughs> हो हो भाई, अरे धुमसचे चार प्लेट बी दिलेले आहे.
जस्ट जेवल्या ना, जस्ट तुझा फोन येतो मला.
आधी भीतू शेड यायचा आपला, हितू शेडची वाट बघतो आम्ही खास करून, म्हणून इथं टाइमपास खाना चालू आहे. चला जाऊ, लवकरच जाऊ. मला माहिती आहे आतुरता लागले तुम्हाला बी, मना बी लागले, माझा बी पहिलाच वर्ष पालखी बघा, आता फटाके वाजतात. जाऊ चला, राज बंदुकी आणले ना आम्ही. तर काहीच पोहोचलोय तीस गावात आणि बघा इथे मस्त पैकी ऑर्केस्ट्रा चालू आहे. जरा टायमान पहिले पालखी जवळ जाऊ, मग बघू इकडे विषय काय. स्टँड नाही तर स्टँड आपला क्वालिटी क्वालिटी आहे, क्वालिटी. चला पालखी आहे इकडे, दर्शनाची लाईन आहे. आम्ही पहिले दर्शन करणार आहे आणि मग पालखी जाऊ.
बैल कुठं तो?
तुमच्याला गावाचा बैल झाला कायम गायब होता, थोडं मारा ना बघ.
ए इथे.
इथं.
महिना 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 बघ कपडे बघ कपडे बघ कपडे बघ याच्या गावात ए नता रे
ए इतकी गरीब माणूस रे.
वाय एअरपोर्ट बिरपोर्ट लावून हा वाघाचा स्टँड दम व्ही I P वलकी तर कोण ना हाकलला तर फुकाट.
जे नवीन स्टँड आपला तो चल मग व्ही I P दर्शनाला आता.
हा यो ब्रँड है भाई तेरे को तो देने को
हे कसा रे
तू खाली दाराचा काम कर.
एक काजू बादाम वाले काजू ए खराब सेन्सर किया सेन्सर सेन्सर खराब बोल गोल
ब्रँड तो मग बोललाय का मी असा
आता रिमोट फिरतोय, रिमोट काय काय
फिरत पण तो बटनावर मोबाईल लावल्याशिवाय फिरवायला नाही तर खराब होतो तो.
कसा आहे का मी भिंडून चक्री का मी फिरून आलो चक्री.
हा ये रे चल.
जय एकवीरा.
काही दर्शन केलं डायरेक्ट पालखीचा. पालखीचं तर आता काय बरं मंदिरात जाण्यापेक्षा पालखीचं दर्शन घ्यावं बरं. पालखी घेतला आता इथे डान्स बिन्स करू जरा टायमात. जो स्टँड सांभाळता नाही आपल्याला तो ठेवू पहिले चला मग इथं राडा करू.
इथे इथेच सांगते माझ्या बस्ती बात नाही होत.
हा
मी फक्त याला असा गोल गोलच फिरू शकतो.
ए
तो किती
गाईस तर बंटी आले, बंटीने आल्या आल्या बोरा बिरा घेऊन दिली पोरांना.
याला बरं. आल्या आल्या दोन बोरा चोरून दिल्या मला. Thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल.
चोरल्या चोरल्या नाही.
बोरवाल्याचा प्रेम आहे भाई, बोरवाल्याचा प्रेम.
बाकी काय ना, ये प्यार नहीं तो और क्या है,
आणि दोन चोरले चार. हे बघ, आणि चार हे हे चार आहे. चार.
ये प्यार नहीं तो और क्या है.
फिर प्यार म्हणजे भाई जुन्या आठवणी, भाई जुन्या आठवणी नाही राहिल्या तर कसं काम होईल भाई?
कसं काम होईल बाबा. बंट्यानी स्टार बी बरोबर आणले बघ, कसं चालतं बघ, कसं चाल बघा, चाल बघा याची चाल बघा. हा. हे का हा.
चाल.
इथून धावत नाही ना मगाची.
ए मला बोरा नाव रे ताई, ती लालवालीच भारी होती, परत चोरायला लागेल.
ला- ही बाई इथं
नाही नाही
हीच हीच होती. एक टेन नको ना माणूस आहे.
बस.
पालखी बघ कस नाही, मोराचा पिसारा बंद होत, उचाकते बंद होत, उचाकते तो बघ ना, बघ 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 आता उचल बघ, थांब तो बघ. ना क्वालिटी नाचू झाला, नाचू झाला ना.
चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल काढा.
गाईस पाहू शकता किती भारी अशी मेकअप आणि त्यात आई जरी मरी आईचा मस्तपैकी मागे या लावले असा विषय एकदम कडक.
बघ पाटे बघ कसा एक नंबर. हिनी बघ, हिनी बघ
हे आमच्या पाटीलची पोर आहे, हिनी मासा घातले आणि हिनी जरी मरी आईचा मस्तपैकी डिझाईन आहे, प्रिंट आहे एक नंबर. आणि बघा कसा काम. आता मी ब्लॉग बनवतो यो ब्लॅक
बाया दाखव ना बाबा.
आता माझा ब्लॉग आहे रॉयल कार्यक्रम.
हे बघ कशा मुंबईच्या बाया आल्या, मुंबईच्या बाया.
आई बायांना पहिले त्यांना मुंबई ना इकडे मागे बघ एरिया, इथं मस्त कार्यक्रम.
ए मावरा कुठे आहे मावरा? जरी मारी आई.
याने आमच्या बरोबर जरासा धोका केलाय पण असून द्या. आता बघा काम. बाबा तुम्ही नाही जेवास
नाही काका रे, मंगळवार मंगळवार.
हा मंगळवार कसला धुमसू ना निसता इकडं धुमसू आला घेतले काम. जमेल ना भाऊ, एवढ्यात होईल ना?
बस बस.
नाही नाही आणखीन मागवाला
नाही, तो आता ताटण जागा नव्हती ना म्हणून.
कागद मागवा. अरे ब्लॅकीच्या माल, यो ब्लॅकीचा मालक
ओरिजिनल कुत्रा पलता
ओरिजिनल. मग आम्ही का डुप्लिकेट मारतो?
बाई, पहिले डुप्लिकेट पालत होतो, त्यांना खायला पियाला घालत होतो.
तू तू डुप्लिकेट आहे. बंट्या तुला द्याव का काय मामा यांचा मामा का पाहिजे तुला? आज नाही मॅकडॉल नाही. गाणी भारी, आम्ही एक दीड लाख व्ह्यूज खाले एक नंबर. गाणी भारी आम्ही बनवली व्हिडिओ.
ही कोण होती?
दीदी हे दीदी ओळखते मला, ओळखते मला.
नहीं.
बोलत नाही मला. ए बला बलाची सांगतो की ब्लॉग मध्ये आला तू. हा हे चिंदी चालू करायचं चालू केलं का तुम्ही?
पिलो हर्षा हर्षा हर्षा.
बंटी तुम्ही बघले या घरात का? जा तिथं बघ, तुला दाखवता बा मी. काय तिथे एक ताजा मॅटर झाला. यो बंटी आपला तुम्हाला माहिती आहे ना, माहितीच पाहिजे.
बारीक पोराला छेडतो, बारीक पोराला.
बारीक पोरं चाललेलं इथून, त्याला घ्यायची ते आणि एक अशी शिवा दिल्या, शिवा गली शिवा.
काही हे काय पण काय पण बोलतात, काय पण बोलतात, बंटी म्हात्रेचं नाव खराब करतात.
आता आता नाचाचा गाईच रास नाच. ए बाबा बाबा
बाया
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
सगळे अँकरिंग आपल्याला काय याचे दे ना. विषय विषय कोले भावा.
भाई आपली जत्रा आहे ना, काय आमंत्रणाची गरज आहे?
किती बिले किती बिले किती बिले करा बोल.
भाई आपला वेफर आहे भाई, जत्रा आपली भाई, आमंत्रणाची गरज नाही.
ए गौऱ्या किती बिले करा बोल. काय थंडा
आता दोन पोटला पिलो थंडा
बीपी तुमसून ठेवले पार बंट्या मार खायची काम नाही करू.
हो यो यो कवरा. बाटलीन दारू घेतले, बाटली पाणी टाक.
मोठा
भाऊ जाम दारू पिला या. ए बॅका सांग. ए नका ना त्याला कलर का ब्रो त्याच्या आईला तो किती शांत आहे. ये रुपू, रुपांश दादा इकडे रुपांश, सोड सोड ये. अरे मी मारतो का तुला? मी मारतो. ये पण इकडे ना बंट्याला शिवा दे, इकडे बंट्या शिवा दे. बंट्या यो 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 शिव दे.
नाही रे, मारला मारला नाही.
मी आव याला उचलून नाही ये. चल रे, जाऊ का? चला बंटी भाऊ
ए चलो बाय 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 बाय.
यानी मजा केली. गाडी आम्ही तिथं आहे, तिथून निघता. चला ये दादा, चल रे भाई,
ये भाई आठवणी नाही ना का चार वेळा बोलल्या का अख्ख्या ब्लॉग मध्ये चार वेळा बोलल्या.
चल रे भाऊ. ए दादा गाईस एक घरी आल्या आणि साडेबारा वाजल्या. आधे घरात नाही पाकरा आई पकड नाही. या ये या ये. हे बघ एक इथे हे शिंबू आपला शिंबू खारू या या चले या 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 चले आई शपथ चला
ए तो पडलेला आता तो बघ. अरे तिकडे जाऊ नको, काही जन जनावर असतात.
शिंबू
चल
अरे दोघं पालाली इकडं या असल्या यांच्या त्यांना मारावा यांना असं वाटतं.
घ्या आता बॅटरी.
थांबा
मा तिकडूनच ये आता. पाय खाली बघ.
हो याला कुठं कुठं जाताना पिल्ली यांना असं वाटतं का रास मारावा. खारू बघ ही खारू बघ खारू ए खारू. अरे ती वरती गेली डायरेक्ट तिकडं वरती. दोघांना यो इथं आले बघ. हेच बघा असं असतं माजरींचा डोक्याला ताप. पप्पा असल्यावर मना नसतो ताप, पण आता पप्पा नाही तर मनात बघायला लागेल ना. असा विषय. तीन शत्रुघ्न सेना, चार शत्रुघ्न सेना आपल्या बरोबर. ही बघा सेना कशी मोठी सेना घेऊन चालल्या कारूला रोसाला. ही सेना अशीच असतं मागं आपल्या. रोमी आपला खास माणूस आहे. रोमी शेठ चल चला आता इथं कुठं आले ती तिला बघू आपण. बघ किती माज आहे बाई, दिसत बी नाही. कारू डोलच चमकताना तिचा आहे, काही दिसत नाही. ही बघ लोकांच्या पत्रावर जाऊन बस. खारू ये, खारू ये, आली आई आली, ये ये, चल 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 चल. आता उतरल तिकडं, इथं येतं. ये खारू ये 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 जल्दी ये, मारू रे खारू ये ना. हसला इथं बसली. ये या चल ये बघ मी आऊ ये ये चल, लय स्ट्रगल. थांबा, हिला घेऊन दे मग बघू तरी. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये, तुम्ही कमेंट ना कराच मला माहिती आहे. सब आजूबाजूवाल्यांना जरा पाठवा, जरा बघून दे ना, मजा करून दे ना त्यांना बी. ब्लॉग आवडला असेल जरा आजूबाजूवाल्यांना पाठवा. याला काही यार भरावले का माहीत. बाय बाय. उद्या उद्याच्या ब्लॉग मध्ये फुल पोरी बिरी दिसतील ना तुम्हाला.